इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला.
या या पंचवटीवरी या या.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो आमच्या घरी आता पाच दिवसाचं गणपती बाप्पा आहेत आणि आपल्याला माहीतच आहे आपल्या गावी म्हणजे कोकणामध्ये पारंपरिक गाणी घेतली जातात. तर त्यातीलच एक आपण इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत. तर त्याच्यात आपण नाव वगैरे आणि गाणं कोणतं आहे ते सुद्धा आपण आता विचार. मामी, तुझं नाव काय?
अनुसया नारायण पाटील. पंचवटीवरी या या पंचवटीवरी
या या पंचवटीवरी, या या पंचवटीवरी,
कोणी लावी लागू लागू, कोणी लाई लागू लागू,
कोणी लाई लागू लागू, कोणी लाई लागू लागू,
शंकर देव बसल तपाला, शंकर देव बसल तपाला,
शंकर देव बसले तपला, शंकर देव बसले तपला,
पार्वती बसली नायाला, पार्वती बसली नायाला,
पार्वती बसली नायाला, पार्वती बसली नायाला,
सर्वे अंगाचा मलकारीला, सर्वे अंगाचा मलकारीला,
सर्वे अंगाचा मलकारीला, सर्वे अंगाचा मलकारीला,
त्याचा गण बनविला, त्याचा गण बनविला,
त्याचा गण गणविला, त्याचा गण गणविला,
गणला दारात बसिला, गणला दारात बसिला,
गणला दारात बसविला, गणला दारात बसविला,
पार्वती गेली पाणी याला, पार्वती गेली पाणी याला,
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 तिकून आले शंकर देऊ, तिकडन आले शंकर देऊ,
तिकून आले शंकर देऊ, तिकून आले शंकर देऊ,
तिकडन आले शंकर देऊ, तिकडन आले शंकर देऊ,
तिकून आले शंकर देऊ दिकन आले शंकर देऊ.
घे घे म्हणता बाण मारिला, घे घे म्हणता बाण मारिला.
घे घे म्हणता बाण मारिला, घे घे म्हणता बाण मारिला.
गण धरणे परला, गण धरणे परला.
गण धरणे परला, गण धरणे परला.
पार्वती आली पाणी अशी, पार्वती आली पाणी अशी.
पार्वती आली पाणी अशी, पार्वती आली पाणी अशी.
इथला गण काही झाला, इथला गण काही झाला.
इथला गण काही झाला, इथला गण काही झाला.
शंकर देव बोलाया लागला, शंकर देव बोलाया लागला.
शंकर देव बोलाया लागला, शंकर देव बोलाया लागला.
मिनी मारी लाग बाण, मिनी मारी लाग बाण.
मिनी मारी लागवान, मिनी मारी लागवान.
माझा बाल जिवंत द्याओ, माझा बाल जिवंत द्याओ.
माझा बाल जिवंत द्याओ, माझा बाल जिवंत द्याओ.
शंकर देव पहिले वणी गेलं, शंकर देव दुसरे वणी गेलं.
शंकर देव पहिले वणी गेलं, शंकर दुसरे वणी गेलं.
शंकर देव तिसरे वणी गेलं, शंकर देव चौथे वणी गेलं.
शंकर तिसरे वणी गेलं, शंकर चौथे वणी गेलं.
शंकर देव पाचवे वणी गेलं, शंकर देव पाचवे वणी गेलं.
शंकर देव पाचवे वणी गेले, शंकर देव पाचवे वणी गेलं.
शंकराना दिस लाग हत्ती, शंकराना दिस लाग हत्ती.
शंकरा दिसला ग हाती, शंकरा दिसला ग हाती.
घे घे म्हणता बाण मारिला, घे घे म्हणता बाण मारिला.
घे घे म्हणता बाण मारिला, घे घे म्हणता बाण मारिला.
हातीचा उरील शिरकंबल, हातीचा उर्विल शिरकंबल.
हातीचा उर्विल शिरकंबल, हातीचा उर्विल शिरकंबल.
कंबल झोलीत घेतील, कंबल झोलीत घेतील.
कंबल जोडीत घेतील, कंबल जोडीत घेतील.
गणाय वाकरे सोन, गणाय डबोले पोटाचा.
गणाय वाकरे सोंडाचा, गणाय डबोले पोटाचा.
गणाला जिवंत केला, गणाला जिवंत केला.
गणाला जिवंत केला, गणाला जिवंत केला.
गणाची सोंड गवा करी, गणाची सोंड गवा करी.
गणाची सोंड गवा करी, गणाची सोंड गवा करी.
गणाचा घोडा उंदीराचा, गणाचा घोडा उंदीराचा.
गणाचा घोडा उंदीराचा, गणाचा घोडा उंदीराचा.
गणाचा गोरा उंदीराचा, गणाचा गोरा उंदीराचा.
गणाचा घोडा उंदीराचा, गणाचा घोडा उंदीराचा.
गण गोऱ्यावर बसल, गण गोऱ्यावर बसल.
गण घोड्यावर बैसल, गण घोड्यावर बैसल.
गण गोऱ्यावर बसल, गण गोऱ्यावर बसल.
गण घोड्यावर बैसल, गण घोड्यावर बैसल.
गणाचा गोरा लवांडला, गणाचा गोरा लवांडला.
गणाचा घोडा लवांडला, गणाचा घोडा लवांडला.
गणाला चंद्र मुहासला, गणाला चंद्र मुहासला.
गणाला चंद्र मुहासला, गणाला चंद्र मुहासला.
या या चौथीच्या दिवशी, या या चौथीच्या दिवशी.
या या चौथीच्या दिवशी, या चौथीच्या दिवशी.
नाही बघा चंद्र माच टोंडू, नाही बघा चंद्र माच टोंडू.
नाही बघा चंद्र माच तोंड, नाही बघा चंद्र माच तोंड.
बघल त्यावर येईल आलू, बघल त्यावर येईल आलू.
बगल त्यावर येईल आलू, बगल त्यावर येईल आलू.
बघल त्यावर येईल आल, बघल त्यावर येईल आल.
बगल त्यावर येईल आलं, बगल त्यावर येईल आलं.
तर मित्रांनो मस्त अशी पारंपरिक गाणी ह्या ती तिघी गायलेली आहेत. तर मित्रांनो ती तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.